नमस्कार मित्रांनो, टोपा नायक फार्मिंग ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघत आहात यूट्यूब चॅनल टोपा नायक फार्मिंग. ह्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल हा सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो नक्कीच लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा घेऊन येत आहे, म्हणजेच आपल्या टोपा नायक फार्मिंगवरती काही फेरबदल करण्यात आले आहे नवीन. म्हणजेच मागच्या व्हिडिओमध्ये मी सतत सांगत होतो की आपल्याला कोंबडी पालन चालू करायचं आहे लवकरच. तसं तर आपल्याकडं 5-6 कोंबड्या होत्या मित्रांनो अगोदरच्या, पण आता आपण नवीन कोंबड्या ॲड केलेल्या आहेत. म्हणजेच 23 नग मित्रांनो आपण ॲड केलेले आहेत लहान मोठे. आणि हा जो वार्ड आहे हा वार्ड पण आपण आताच नवीन तयार केलेला आहे मित्रांनो. वरती बांबू वगैरे बांधलेले आहेत, म्हणजेच आपल्या कोंबड्या वरती चढणार की नाही चढणार आता हे सुद्धा माहीत नाही, पण गावरान कोंबड्या आहे तर नक्कीच वरती बसणार मित्रांनो. आणि आपलं गावरान पोल्ट्री फार्म हा चालू झालेला आहे, म्हणजे टोपा नायक गोट फार्म आणि टोपा नायक पोल्ट्री फार्म मित्रांनो चालू केलेला आहे. आणि हा वार्ड मित्रांनो मी आजच तयार केलेला आहे. तर बघा तुम्ही, तुम्हाला दिसत आहे, बघू शकता तुम्ही. हा पिंजरा आहे मित्रांनो, काही कोंबड्यामध्ये जाणार बसणार व्यवस्थितपणे. आणि 10 बाय 10ची ही छोटीशी रूम आहे मित्रांनो, छोटासा वार्ड आहे तयार केलेला. तर आपण नवीन पक्षी ॲड केलेले आहे मित्रांनो. या पक्ष्यांमार्फत आपल्या शेळ्यांचं जर मित्रांनो खुराकाचा खर्च वगैरे जरी भागला तरी खूप झाला मित्रांनो. तर हे बघा तुम्हाला मी दाखवत आहे मित्रांनो, हे कोंबड्या, हे लहान पिल्ले, मोठा कोंबडा आहे, कोंबड्या आहे मित्रांनो मोठाल्या. तर आपण हे ॲड केलेलं आहे टोपा नायक फार्मिंगवरती. तर सर्व मित्रांनो प्युअर गावरान आहे. तर बघा तुम्ही कशी आहे आपल्या कोंबड्या. तर ह्या कोंबड्यांमुळे जर मित्रांनो आपला फायदा म्हणजेच खुराकाचा आणि थोडाफार मेडिसिनचा जरी खर्च जर भागला मित्रांनो तरी खूप झाला आपल्यासाठी. तर वरचा वरी हा खर्च निघावा म्हणून आपण ॲड केलेला आहे मित्रांनो. तर बघा तुम्ही 15 रुपयाला एक गावरान कोंबडीचा अंडा जात आहे, 15 रुपयाला एक मित्रांनो. तर यामुळे आपलं नक्कीच खर्च भागणार आहे म्हणून आपण चालू केलेला आहे मित्रांनो. आता सध्या आपण ह्या पिल्यांच्या म्हणजे जो आपला बोकडांचा आणि लहान पिल्ल्यांचा जो वार्ड आहे त्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे मित्रांनो, तात्पुरता आणल्या आणल्या. आणि मी आता लगेच यांना शिफ्ट करणार आहे त्यांच्याच वार्डमध्ये, जो त्यांच्यासाठीच तयार केलेला आहे. आपल्या अगोदरच्या ज्या कोंबड्या आहे मित्रांनो ते बाहेर आहे, म्हणजे इकडं तिकडं पळत आहे, ते दाखवतो तुम्हाला मी. ह्या पिंजऱ्याखाली आहे मित्रांनो. हा पिंजरासुद्धा घरीच तयार केलेला आहे मित्रांनो. याच्या खाली बसलेले आहेत, आवाज वगैरे करत आहे बघा. हां, हे बघू शकता मित्रांनो, याच्या खाली आहे. तुम्हाला मी खाली बसून दाखवतो बघा.
तर हे बघू शकता तुम्ही इथं खाली आहे मित्रांनो बसलेले आहे. तर गावरान कोंबड्या मित्रांनो एवढं त्यांचा खाद्याचा खर्च होत नाही, म्हणजेच हे फिरस्तीमध्ये आहे आता सध्या. आणि आपण बाहेरून हे बघा कंपाऊंड जाळी पण आपली कंप्लीट झालेली आहे मित्रांनो. हे जे इथं बांबू दिसत आहे तुम्हाला, ते बांबू आपल्याला असं आडवं बांधायचं आहे, म्हणजेच जी जाळी लपकती आपली ती लपकणार नाही. तर हे बघा मित्रांनो आता एक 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 काम आपण करत आहे. तर नक्कीच मित्रांनो हा व्हिडिओ बघा, तुम्हाला माहिती कशी वाटते ती कमेंट करून सांगा. आणि हा पिंजरा पण आपण आणलेला आहे मित्रांनो, सेकंडचा पिंजरा आहे, अगदी 400 रुपयामध्ये आणलेला आहे मित्रांनो आपण लहान पिल्ल्यांसाठी. तर लहान पिल्ले बघा तुम्हाला 5 पिल्ले आहे याच्यामध्ये मोकळ्या पद्धतीने बसलेले आहे मित्रांनो. आणि त्याला पुढचा दरवाजा पण तयार केलेला आहे. तर आता बघा मित्रांनो मी ह्या कोंबड्या आहे आणि त्या वार्डमध्ये त्यांना शिफ्ट करतो. बघा तुम्ही मित्रांनो आता व्हिडिओमध्येच. तर आपण आता हा दरवाजा खोलत आहे. दरवाजा साधा सिंपल आहे मित्रांनो, जुगाडू पद्धतीचा आपला सर्व शेड आहे आणि त्यामध्ये नवनवीन अनेक सारे जुगाडे आहे मित्रांनो. तर बघा आता मी त्यांना त्यांच्या वार्डमध्ये ॲड करतो. आणि गावरान कोंबड्या आहे मित्रांनो, आवाज दिला की लगेच येतात ते. बघा आता कसे पळत येतात मित्रांनो, तुम्ही बघू शकता लगेच आपल्या मागे मागे येत आहे मित्रांनो खाण्यासाठी. बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर आपला प्युअर गावरान poultry फार्म आपण चालू केलेला आहे. ह्या चॅनलवरती तुम्हाला आता कोंबड्यांविषयी पण माहिती बघायला भेटणार आहे, शेळीपालन शेळ्यांविषयी तर आपण माहिती देतोच म्हणून आणि शेताविषयी पण मित्रांनो या चॅनलवरती माहिती नक्की भेटणार आहे, म्हणून चॅनल हा नक्की सबस्क्राईब करा. येणारा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर आपण हा ड्रिंकर पण आणलेला आहे, अगोदरचाच आपला जुनाच ड्रिंकर आहे आणि आता ड्रिंकर हा तो लटकत्या पद्धतीचा आपण बांधलेला आहे. तर आपल्या कोंबड्या कशा वाटलेल्या आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशा पद्धतीच्या आपल्या कोंबड्या आहे मित्रांनो. तर आमच्यासोबत ज्या ज्या गोष्टी घडतात, जो जो अनुभव आहे आमचा तोच मित्रांनो तुमच्यासोबत मी शेअर करण्याचं काम करतोय. आणि मी तुम्हाला माझ्या म्हणजे परिवार समजून, फॅमिली समजून हरेक गोष्टी मित्रांनो तुमच्यासमोर मी शेअर करतोय. तर कसा पद्धतीचा हा आपला नियोजन चालू केलेला आहे मित्रांनो, याच्यामध्ये काही नवीन गोष्टी ॲड करावं लागेल, ते ॲडिंग काय आहे, चेंजिंग काय आहे, काय करावं लागेल मित्रांनो, तुम्ही पण तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये द्या आणि मी ते नक्कीच करू मित्रांनो. मिळून मिसळून आपण आपला व्यवसाय वाढवूया मित्रांनो.